नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल जाते एकवीस एकोणनव्वद. या ठिकाणी कमीत कमी दर चोवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी एकवीसशे पन्नास, सरसंद्र तेवीसशे, जास्तीत जास्त दर चोवीसशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक दोनशे चाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे अडतीस, सरसंद्र पाच हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार सत्तावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक सतरा क्विंटल, कमीत कमी सहा हजार नऊशे पन्नास, सरसंद्र सात हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तीनशे सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी सात हजार सत्तर, सरसंद्र सात हजार दोनशे त्रेचाळीस, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक सहाशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी सात हजार दोनशे एक्कावन्न, सरसंद्र सात हजार पाचशे साठ, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक नऊ क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एक, सरसंद्र चार हजार नऊशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक एक क्विंटलची कमीत कमी पाच हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार रुपये, सरसंद्र पाच हजार तीनशे, जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक अकरा हजार सातशे वीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे बावीस रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार नऊशे एकाहत्तर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सत्त्याण्णव रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.